विद्यार्थी मित्रांनो, मराठी जी के बी के या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणावर एक टेस्ट बघणार आहोत, जी की आहे आपले साहित्यविषयक टेस्ट आहे. टेस्ट क्रमांक एकवीस नंबरचा आहे. जर का तुम्ही या अगोदरच्या टेस्ट बघितल्या नसेल तर एकदा आपल्या चॅनलवर जाऊन त्या बघू शकता. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला टोटल पंचवीस प्रश्न असेल साहित्यविषयक आणि त्याचबरोबर काही र-, सुवर्णमहोत्सव, रौप्य महोत्सव यावरती पण काही तीन चार प्रश्न तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसतील. तर चला, तुमचा वेळ नाही घेता मी व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, तुमच्यासमोर प्रश्न क्रमांक पहिला आहे. या ठिकाणी तुम्हाला काय सांगायचं आहे, अयोग्य जोडी सांगायची आहे. इथं काही कवी आणि त्यांची टोपण नावे यातील अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर बघा, आपलं अयोग्य उत्तर होणार आहे कृष्णाजी केशव दामले, केशव कुमार हे अयोग्य उत्तर होणार आहे याचं, बरोबर. म्हणजे बरोबर कोणतं आहे, गोपाळ हरी देशमुख लोकहितवादी, बरोबर आहे. त्यानंतर त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना बालकवी म्हणतात, बरोबर आहे. नंतर ना धो महानोरकर यांना रानकवी म्हणतात, हे पण बरोबर आहे. म्हणजे आपलं याचं बरोबर उत्तर होणार आहे या प्रश्नाचं अयोग्य जोडी होणार आहे कृष्णाजी केशव दामले. तर चला समोरचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा बघा. या ठिकाणी आधुनिक मराठी कवितेच्या जननी कोणास म्हटले जाते? तर ते म्हटले जाते सावित्रीबाई फुले यांना म्हटले जाते आधुनिक मराठी कवितेच्या जननी, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दोन नंबरचा, तीन नंबरचा बघा. या ठिकाणी मराठी जॉन्सन्स खालीलपैकी कोणाला म्हटले जाते? मराठी जॉन्सन, तर कृष्णा शास्त्री चिपळूणकर यांना मराठी जॉन्सन म्हणून संबोधले जाते. कोणाला? कृष्णा शास्त्री चिपळूणकरांना. त्यानंतर प्रश्न क्रमांक घेऊ आपण चार नंबरचा. या ठिकाणी सांगायचं आहे महाराष्ट्र कवी म्हणून कोणाला ओळखले जाते? तर यशवंत दिनकर पेंढारकर यांना महाराष्ट्र कवी म्हणून ओळखले जाते. कोणाला? यशवंत दिनकर पेंढारकर. हे सगळे प्रश्न I am P प्रश्न असतील विद्यार्थी मित्रांनो, सोबतच तुम्ही याचे इम्पॉर्टंट पॉईंट पण नोट करत चला तुमच्या नोटबुकवर. चला समोरचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी प्रल्हाद केशव अत्रे यांना कोणत्या टोपण नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहीतच असेल, केशव कुमार यांना प्रके अत्रे म्हणून ओळखले जाते. म्हणजे केशव कुमार यांचं टोपण नाव काय आहे? केशव कुमार. प्रल्हाद केशव अत्रे यांचं टोपण नाव आहे केशव कुमार, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हे तर माहिती आहे तुम्हाला, बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे. चला समोरचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न क्रमांक सहा नंबरचा बघा. या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की मराठी भाषेचे शिवाजी खालीलपैकी कोणाला म्हणतात?
या ठिकाणी प्रश्न क्रमांक आपला आहे सहा नंबरचं, याचं बरोबर उत्तर होणार आहे विष्णू शास्त्री. काय? विष्णू शास्त्री चिपळूणकर यांना काय म्हणतात? मराठी भाषेचे शिवाजी म्हणतात. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक बघा सात नंबरचा. हे बघा मी स्लो घेत आहे, तुम्ही याला स्पीडमध्ये पण बघू शकता. वन पॉईंट फाईव्ह मल्टिपलमध्ये तुम्ही याला बघू शकता स्पीडमध्ये. या व्हिडिओला यूट्यूबमध्ये तुम्हाला तशी सुविधा दिलेली आहे. मी मुद्दामून थोडं स्लो घेत आहे जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण याचं समजावं, म्हणजे व्यवस्थित समजावं. त्यामुळं बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक सातवा आहे, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे का म्हणतात? पाणिनी असे म्हणतात. त्यानंतर बघा या ठिकाणी प्रश्न क्रमांक आठ नंबरचा, आधुनिक मराठी कवितेचे जनक कोण आहे? तर केशवसुत हे जे आहे हे आधुनिक मराठी कवितेचे जनक आहे. बरोबर, लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. कोण? केशवसुत, आधुनिक मराठीतील कवितेचे जनक. याला दोन स्टार करा, I am P प्रश्न आहे. समोरचं बघा या ठिकाणी सांगायचं तुम्हाला, भावार्थ रामायण या ग्रंथाचे लेखक कोण आहे? तर संत एकनाथ हे भावार्थ रामायण या ग्रंथाचे लेखक आहे. कोण? संत एकनाथ. त्यानंतर समोर चला प्रश्न क्रमांक दहा नंबरचा, अभंगगाथा कोणाची आहेत? तर संत तुकाराम यांची आहे अभंगगाथा. कोणाची? संत तुकाराम यांची. त्यानंतर भावार्थ दीपिका सर्वांना माहीतच असेल, भावार्थ दीपिका आहे संत ज्ञानेश्वरांची. त्यानंतर प्रश्न क्रमांक आपण जाऊ बारा नंबरच्या याच्यावर. I am P प्रश्न करायला, मोस्ट इम्पॉर्टंट करा, मोस्ट इम्पॉर्टंट करायला. त्यानंतर गीता रामायण हे काव्यग्रंथ खालीलपैकी कोणाचे आहे? तर ग दी माडगुळकर हे आहे, यांचं आहे Gita Ramayan. I M P प्रश्न आहे, थ्री स्टार करा डायरेक्ट, थ्री स्टार. आणि हे लिहून घ्या शॉर्ट नोटमध्ये, फास्टमध्ये, रनिंग नोट्समध्ये लिहून घ्या गीता रामायण काव्यग्रंथ, त्या समोर लिहायचं माडगुळकर फास्टमध्ये. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक बघा तेरा नंबरचा, फकीरा ही कादंबरी ही तीन ते चार वेळेस आत्तापर्यंत रिपीट झालेला आहे प्रश्न, पोलीस भरतील बरं का. तर ही आहे अण्णाभाऊ साठे यांची फकीरा. कोणाची ही कादंबरी? अण्णाभाऊ साठे यांची आहे फकीरा. त्यानंतर बघा चौदा नंबरचा प्रश्न आहे, काव्य फुले या कविता ग्रंथ या कविता संग्रहाच्या लेखिका कोण आहे? काव्य फुले. तर काव्य फुले या कविता संग्रहाच्या लेखिका आहे सावित्रीबाई फुले. कोण आहे? सावित्रीबाई फुले. त्यानंतर बघा ग्रामगीतेचे लेखक कोण आहे? सोपा प्रश्न आहे, सर्वांना येईलच, संत तुकडोजी महाराज हे आहे ग्रामगीताचे लेखक. त्यानंतर I am P प्रश्न आहे, जे साने गुरुजी आहे आपले साने गुरुजींचे जे चित्रपट होता श्यामची आई, तर या चित्रपटाचे काय विचारलेले आहे? निर्माते विचारलेले आहे. तर याचे निर्माते कोण आहे? आचार्य अत्रे. कोण आहे? आचार्य अत्रे हे या याचे निर्माते आहे श्यामची आईचे. I am P प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. कोण? आचार्य अत्रे श्यामची आई या चित्रपटाचे निर्माते आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न क्रमांक बघा या ठिकाणी सतरा नंबरचा आहे. स्वावलंबी शिक्षण हे कोणत्या संस्थेचे ध्येयवाक्य आहे? काय? स्वावलंबी शिक्षण हे कोणत्या संस्थेचे ध्येयवाक्य आहे? तर हे आहे रयत शिक्षण संस्था याचं ध्येयवाक्य आहे स्वावलंबी शिक्षण. तर रयत शिक्षण संस्थाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहे मला सांगा कमेंट बॉक्समध्ये लवकर. कोण आहे सध्याचे अध्यक्ष प्रेझेंट आहे? तर ते आहे कोण आहे सांगा लवकर. शरद शरद पवार, शरदचंद्रजी पवार हे आहे रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आहे प्रेझेंट टाईम. लक्षात ठेवायचं आहे, I am P प्रश्न आहे. त्यानंतर आपण जो प्रश्न क्रमांक अठरा नंबरच्या याच्यावर, हा सोपा प्रश्न आहे, सगळ्यांना येईलच. पंच्याहत्तरवे वर्ष पूर्ण झाल्यानंतर कोणता उत्सव साजरा केला? तर तुम्हाला माहिती आहे आझादीचा अमृतोत्सव, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली, त्यामुळं भारत सरकारने अमृत महोत्सव साजरा केला, म्हणजे पंच्याहत्तर वर्षाने अमृत महोत्सव साजरा केला जातो. त्यानंतर बघा एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, साठ वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा करतात? तर साठ वर्ष पूर्ण झाल्यावर तुम्हाला माहितीच असेल की हिरक महोत्सव साजरा केला जातो. सोपे प्रश्न. यानंतर तुम्हाला चार पाच असे डिफिकल्ट प्रश्न दिसतील ना की तुम्ही कधी वाचले पण नसेल ते. त्यानंतर सुवर्ण महोत्सवी वर्ष, सुवर्ण महोत्सव पन्नास वर्षाने हे करतात, साजरा करतात. त्यानंतर बघा रौप्य महोत्सव, रौप्य महोत्सव आहे पंचवीस वर्षाने साजरा करतात. आता यानंतर जे चार प्रश्न बघा कसे डिफिकल्टी बघा ह्या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की सहस्त्र दर्शन महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करतात? काय? सहस्त्र चंद्रदर्शन महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा करतात? तर ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर सहस्त्र चंद्रदर्शन हा महोत्सव साजरा केला जातो. टू स्टार प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. किती वर्ष पूर्ण झाल्यावर? ऐंशी वर्ष. त्यानंतर शतक महोत्सव, सोपा प्रश्न आहे, शतक महोत्सव शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर. त्यानंतर I am P बघा, शतकोत्तर रौप्य महोत्सव किती वर्ष पूर्ण झाल्यानंतर? तर जर तुम्हाला माहिती आहे की शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर काय राहतं? शतक महोत्सव, बरोबर, शताब्दी म्हणतो आपण. त्यानंतर रौप्य महोत्सव पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर. मग शतकोत्तर महोत्सव रौप्य महोत्सव विचारला तर किती? याची बेरीज केल्यानंतर एकशे पंचवीस होतात, म्हणजे शतकोत्तर रौप्य महोत्सव म्हणजे पर्याय क्रमांक तीन, एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर साजरा केला जातो. त्यानंतर बघा आपला शेवटचा प्रश्न आहे, सार्थ I am P प्रश्न आहे, सार्थ शती महोत्सव किती वर्षे पूर्ण झाल्यानंतर साजरा करतात? तर एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर सार्थ शती महोत्सव साजरा केला जातो. किती? एकशे पन्नास वर्षे पूर्ण झाल्यानंतर सार्थ शती महोत्सव साजरा केला जातो. बघा या ठिकाणी आपण I am P अशी मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्नच बघितले या व्हिडिओमध्ये पंचवीस, आणि ह्या पंचवीस प्रश्नापैकी आपले प्रश्न चार ते पाच प्रश्न हे कोणती पण एक्झाम द्या याला रिपीट होणार म्हणजे होणार, म्हणजे चार ते पाच प्रश्नांची आजची मी तयारी या व्हिडिओमधून तुमच्याकडून करून घेतलेली आहे. तर बघा, ज्या पण विद्यार्थी मित्रांनी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, है ना, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा. कसंही लाईक केल्याने काय होतं माहिती आहे का, व्हिडिओची रीच वाढते आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो, बरोबर. त्यामुळं लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओला. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद तुमचे. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, thank you.